नमस्कार मंडळी, आपलं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये, ज्याचं नाव आहे आपली मराठी परंपरा व्हिडिओ. चला तर आज मग मस्त मराठमोळी उखाणे बघणार आहोत. जर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. उखाणा नंबर 1. प्रेमळ लोकांना आवडते लव शायरी. प्रेमळ लोकांना आवडते लव शायरी. रावांसोबत ओलांडते मी घराची पायरी. उखाणा नंबर दुसरा. शुभ वेळी शुभदिनी आली आमची वरात. शुभ वेळी शुभदिनी आली आमची वरात. रावांचे नाव घेते टाकून पहिले पाऊल घरात. उखाणा नंबर तिसरा. सर्वांपुढे नमस्कारासाठी जोडते दोन्ही हात. सर्वांपुढे नमस्कारासाठी जोडते दोन्ही हात. रावांचं नाव घेते पण सोडा माझी वाट. उखाणा नंबर चौथा. नवीन रेसिपी करण्याचा मला आहे छंद. नवीन रेसिपी करण्याचा मला आहे छंद. रावांचे नाव घेताना होतो मला आनंद. उखाणा नंबर पाचवा. हळदी कुंकवासाठी बेत केला श्रीखंड पुरणाचा. हळदी कुंकवासाठी बेत केला श्रीखंड पुरणाचा. रावांचे नाव घेते मान ठेवून सर्वांचा. व्हिडिओ आवडले असतील तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचं मनापासून खूप खूप धन्यवाद.